राज्यात 3,16,300 कोटी रुपयांची गुंतवणूक, राज्य सरकारचा सामंजस्य करार. दावोस येथे नुकत्याच पार पडलेल्या जागतिक आर्थिक परिषदेत राज्य सरकारने विविध उद्योग समूहांशी 3,53,000 कोटी रुपयांच्या गुंतवणुकीसाठी सामंजस्य करार केले. सोमवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत तब्बल 3,16,300 कोटी रुपयांच्या गुंतवणुकीसाठी सामंजस्य करार करण्यात आले. ही गुंतवणूक प्रत्यक्ष आल्यानंतर राज्यात प्रत्यक्ष अप्रत्यक्ष असे एकूण 84,000 रोजगार निर्माण होणार असल्याचा दावा राज्य सरकारने केलाय. आज झालेल्या सामंजस्य करारानुसार हरित हायड्रोजन निर्मितीसाठी 2,76,300 कोटी तर पोलाद प्रकल्प उभारण्यासाठी 40,000 कोटींची गुंतवणूक करण्यात येणार. हरित हायड्रोजन ही काळाची गरज असून त्यासाठी महाराष्ट्र सरकारने आज 7 प्रकल्पांसाठी विविध कंपन्यांसोबत सामंजस्य करार केले. त्या कंपन्या पुढीलप्रमाणे: NTPC green energy 80,000 कोटी, अवादा ग्रीन हायड्रोजन 50,000 कोटी, रिन्यू ई फ्युएल्स 66,000 कोटी, आयनॉक्स एअर प्रोडक्ट्स 25,000 कोटी, L&T Greentech 10,000 कोटी, JSW green hydrogen 15,000 कोटी, वेल्स्पन गोदावरी GH2 29,000 कोटी, Arcelor Mittal Nippon Steel India company 40,000 कोटी. या माध्यमातून 64,000 रोजगार निर्मिती होणार असल्याची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हरित हायड्रोजनवर लक्ष केंद्रित केले असून केंद्र सरकारच्या हरित हायड्रोजन मिशनच्या मार्गदर्शक सूचनेनुसार राज्य सरकारने हरित हायड्रोजन धोरण 2023 जाहीर केले. त्याद्वारे 2023 पर्यंत 500 KTPA इतका हरित हायड्रोजन निर्मितीचे उद्दिष्ट सरकारने समोर ठेवले. त्यासाठी राज्य सरकारच्या वतीने हरित हायड्रोजन विकासकांना विविध अनुदान सवलती देऊ केल्यात. महाराष्ट्र उद्योगस्नेही असून आवश्यक त्या पायाभूत सुविधा, कुशल मनुष्यबळ असल्याने राज्यात गुंतवणूक मोठ्या प्रमाणावर होते. महाराष्ट्र हरित हायड्रोजन परिसंस्थेमध्ये अग्रेसर बनवण्याचे उद्दिष्ट महाराष्ट्रातील पायाभूत सुविधांच्या विकासाला गती देण्यासाठी राज्यात 6 MTPA क्षमतेचा एकात्मिक पोलाद प्रकल्प उभारण्याकरिता Arcelor Mittal Nippon Steel India कंपनीसोबत 40,000 कोटींचा गुंतवणुकीचा सामंजस्य करार करण्यात आला असून यामुळे 20,000 प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रोजगार निर्मिती होणार असल्याचेही शिंदे यांनी सांगितले. आज झालेला सामंजस्य करार हा अविस्मरणीय आहे. राज्यात असलेल्या पोषक वातावरणामुळे गुंतवणूक वाढत असून महाराष्ट्रात सध्या अतिविशाल पायाभूत प्रकल्प सुरू आहेत. देशात सुरू असलेल्या मोठ्या पायाभूत प्रकल्पांपैकी 35% प्रकल्प महाराष्ट्रात सुरू असल्याचे देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सांगितले. हरित हायड्रोजनसाठी गुंतवणूक करणाऱ्या कंपन्यांच्या 7 प्रकल्पांची क्षमता 910 KTPA म्हणजेच 910 किलो टन पर अनम असून त्यामुळे 64,000 रोजगार निर्मिती होऊन प्रतिवर्षी 511 कोटी किलोग्रॅम कार्बन उत्सर्जनात कपात होईल. यापासून सुमारे 4,732 KTPA हरित अमोनिया निर्मिती होणार आहे.